या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
आगीसारखा पसरणाऱ्या आणि साऱ्या जगाला विळख्यात घेणाऱ्या कोरोना साथीच्या देशभरातील रुग्णांचा आकडा सातशेच्या वर पोहोचला आहे. जिल्ह्यात एकही रुग्ण आढळला नसला तरी प्रशासनाच्या वतीने रुग्ण आढळू नये यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करताना दिसत आहे. त्याच अनुषंगाने प्रांताधिकारी व उपविभागीय पोलीस अधिकारी निफाड यांनी गुरुवार दिनांक सव्वीस मार्च रोजी सिन्नर तालुक्याचा आढावा घेण्यासाठी बैठकीचे आयोजन केले होते. राज्यात कोरोनाबाधितांची संख्या झपाट्याने वाढत चालली असून राज्यात सुमारे एकशे चाळीस जणांना या साथीचा फैलाव झाल्याची माहिती मिळत आहे. जिल्ह्यात सुमारे सत्तावन्न रुग्णांची तपासणी केली असता सर्व रिपोर्ट निगेटिव्ह आले आहे. म्हणजेच नाशिक जिल्ह्यात एकही कोरोनाबाधित रुग्ण नसून त्याने निष्काळजीपणा न करता अजूनही कडक उपाययोजना करून त्या आजाराचा प्रादुर्भाव वाढू नये यासाठी तत्पर राहणे आवश्यक असल्याने प्रांताधिकारी व उपविभागीय पोलीस अधिकारी निफाड यांनी गुरुवार दिनांक सव्वीस मार्च रोजी सर्व प्रशासकीय अधिकारी यांच्या समवेत बैठक घेऊन सिन्नर तालुक्याचा आढावा घेतला. या बैठकीस प्रांताधिकारी डॉक्टर अर्चना पठारे, उपविभागीय पोलीस अधिकारी माधव रेड्डी, तहसीलदार राहुल कोताडे, पोलीस निरीक्षक साहेबराव पाटील आदींसह सर्व प्रशासकीय विभागातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. त्यानंतर सर्वांनी उपजिल्हा ग्रामीण रुग्णालयाची पाहणी करत हे रुग्णालय त्वरित सुरू करण्याबाबत चर्चा केली व येथे प्राप्त झालेल्या सर्व वस्तूंची पाहणी करण्यात आली. यावेळी सिन्नर आरोग्य विभागातील अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. यावेळी प्रांताधिकारी डॉक्टर अर्चना पठारे व उपविभागीय पोलीस अधिकारी माधव रेड्डी यांनी सिन्नरकरांना सतर्क राहण्याचे आवाहन केले. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह प्रशांत सोनवणे.
नमस्ते, मी डॉक्टर अर्चना पठारे, प्रांत निफाड. आत्ता आपण सर्वजण करोना, कोविड नाईन्टीन या आजाराशी संघर्ष करतोय. आपल्या नाशिकमध्ये सुदैवाने एकही करोनाचा रुग्ण आत्तापर्यंत पॉझिटिव्ह आलेला नाही, परंतु भविष्यात आपल्याला तसं काही वेळ येऊ नये त्यासाठी आपण प्रॉपर नियोजन माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या मार्गदर्शनासाठी त्यांच्याखाली करत आहोत. परंतु आता असं लक्षात येतं, आपल्या आता सगळ्या डिस्ट्रिक्ट बॉर्डर आपण ब्लॉक केलेले आहेत. नागरिकही आता सहकार्य करायला लागलेले आहेत. काही काही ठिकाणी विनाकारण जे टू व्हीलरवर किंवा फोर व्हीलरवर जाण्याचं प्रमाण आहे ते कमी होते, परंतु त्यातमध्ये स्वतः जर नागरिकांनी लक्ष देऊन बाहेर गेलेच नाही, स्वतःला जपलं, फॅमिलीला जपलं, तर पोलिसांवरही अतिरिक्त ताण त्याचा येणार नाही. आता आपण इमर्जन्सी सर्व्हिसेस मात्र सगळ्या चालू ठेवलेल्या आहेत. किराणा दुकान असतील, भाजीपाला चे दुकानं असतील, दूध असेल, मेडिकल असेल, तर ते इमर्जन्सी सर्व्हिसेस सध्या चालू आहेत. परंतु तिथेही जाताना लोकांनी गर्दी करू नये. आता ग्रामीण भागात असेल किंवा शहरी भागात असेल, सगळीकडे आपण असं सूचना दिलेल्या आहेत की एक सोशल डिस्टन्स ठेवावं.
तीन फुटाचं डिस्टन्स ठेवून दुकानामध्ये जर आपण किराणा दुकानात गेलो किंवा मेडिकलमध्ये गेलो तर तेवढं अंतर ठेवूनच आपण तिथे गर्दी न करता आपण सेवा घ्यावी. असं जर केलं तर आपण सगळेजण ह्या करोनाचा मुकाबला अगदी यशस्वीपणे करू शकतो आणि आपल्याला ह्या मोठ्या संकटापासून सगळ्यांना वाचायचं आहे. मात्र तुम्ही सगळे प्रशासनाच्या वतीनं मी तुम्हाला आव्हान करते की तुम्ही प्रशासनाला सहकार्य करा, विनाकारण बाहेर पडू नका, घरातच राहा, जेणेकरून आपण ही लढाई लढाई यशस्वीपणे पार करू. Thank you.
सर्व नागरिकांना पोलीस प्रशासनाच्या वतीने करोना साथीच्या अनुषंगाने आवाहन करण्यात येत आहे की जीवनावश्यक वस्तूची सर्व दुकाने चालू राहणार आहेत. त्या वस्तू खरेदी करण्यासाठी कोणीही गर्दी करू नये. तसेच दुकानदारांची पण जबाबदारी आहे की त्या ठिकाणी जास्त व्यक्ती एकत्र येणार नाहीत. त्या विशिष्ट अंतरावर म्हणजे तीन फूट अंतरावर त्या उभ्या राहतील आणि त्या त्यानंतर ते धान्य खरेदी करतील. तसेच जनतेला असे आवाहन करण्यात येत आहे की विनाकारण कोणी घराबाहेर पडू नये. मोटरसायकलीवर किंवा फोर व्हीलरमध्ये विनाकारण घराच्या बाहेर पडू नये. जर कोणी असं आढळलं तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल. शासनाने आतापर्यंत सांगितलेल्या सर्व उपायांचं त्यांनी पालन करावं.